माझी आईसुद्धा लोकांच्या घरची धुणी भांडीच करायची आणि गरोदर बायकांची मॉलिशची कामं जी करायची ती करायची. त्यामुळे माझ्या आईबरोबर मी सुद्धा अठरा घरची भांडी घासायची. तुला तर माहिती आहे की परेशची फिल्म म्हटल्यावर काय आहे माझा रोल, साधारण किती सीन्स आहेत माझे, हे हा माज वगैरे काही चालत नाही तिकडे.
<chuckles> बरं.
ती परेशची फिल्म, हा हा मी आहे रेडी रेडी. आपल्या जवळची मैत्रीण आहे, खूप मोठी, म्हणजे एवढा मोठा सिनेमा प्रोड्यूस करते, सो ही खूप मोठी गोष्ट आहे आणि याचा आनंद असतो.
नक्कीच आणि खूप आनंदाची गोष्ट. तर nach ga ghuma हा एक भन्नाट सिनेमा आपल्या भेटीला येणार आहे. आपल्याला झलक मिळाली ती म्हणजे आपण याचं सुंदर गाणं तर पाहिलेलंच आहे आणि त्या गाण्यात सगळेच खूप छान छान नाचलेले आहेत. एक माझ्या शेजारीच बसले आहेत, त्या फार गोड दिसत आहेत आज. म्हणजे काय नजरच काढली पाहिजे आज बाबा. काय म्हणजे हा थाट जो आहे, ही नथ जी आहे, म्हणजे काय मजा आहे आज, जोरदारच आहे.
प्रमोशनल ह्याच्यासाठी हा आमचा युनिफॉर्म असं म्हणायला हरकत नाही, जो खास आमच्या प्रोड्युसर मधुगंधा कुलकर्णी, swapnil joshi आणि sharmishtha raut यांनी शिवलेला आहे.
ओके. हं.
त्याच्यामुळे आज म्हणजे असं छान वाटायला पाहिजे की आपण प्रमोशनलला जातो, प्रमोशनला जातो तर किती छान प्रेझेंटेबल असावं, याची किती त्यांनी इतकी तयारी करून ठेवली आहे ना की म्हणजे ते जाताना ही नथ हवीच, हा ड्रेस हवा आणि प्लस जीन्स खाली and sports shoes, so Indo western काहीतरी असं म्हणतात बाबा त्याला.
वाह! <laughs> ओहो! येस.
सो म्हणजे आम्ही त्या अशा मॉडर्न आया सुद्धा आहोत आणि मॉडर्न सासू सुद्धा आहोत.
<laughs>
हे सगळं याच्यामध्ये आलं पाहिजे.
सगळं केलेलंच आहे. आता कसं आहे ना, आता अनेक जे आपले सध्या अवॉर्ड चालू आहेत त्याच्यात बरंच इंडो वेस्टर्न आणि काय काय लुक्स म्हणजे बास अशी ती सवय आता झालीच आहे.
हा, तसाच हा सिनेमा पण असाच असणार आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे म्हणजे फॅ काय म्हणतात त्याला, आधुनिक सुद्धा, आधीच्या काही गोष्टी सुद्धा, अरे मग आत्ताच्या सुद्धा, असं सगळं काय म्हणतात त्याला पंचपक्वानाचं ताट आहे हा सिनेमा म्हणजे खरं सांगायचं तर.
वाह! क्या बात है! आणि अ, मुक्ता, नम्रता, तुम्ही, सुकन्याताई म्हणजे सगळ्यांचीच बॅटिंग आहे का?
आम्ही ॲक्च्युली खरं सांगायचं तर मी मुक्ता बरोबर आणि सुकन्याताई बरोबर पहिल्यांदा स्क्रीन शेअर करते.
ओह! अच्छा.
त्याच्यामुळे मला एक म्हणजे मी मुक्ताची फॅन आहेच, म्हणजे ती उत्तम अभिनेत्री आहे. नम्रता आउटस्टँडिंग काम करते, प्रश्नच नाही. आणि त्या दोघांचं काम बघण्यासाठी खरंच म्हणजे मी त्यांना स्पेशली सांगेन मी की सारंग आणि ह्या दोघींचं काम आणि आमची छोटीशी मायरा, तर ह्यांचं काम काम बघण्यासाठी, ती स्टोरी, त्या सगळ्या गोष्टीसाठी nach ga ghuma तर बघायलाच पाहिजे तुम्ही. म्हणजे तुम्ही खूप गोष्टी मिस कराल असं मला वाटतंय आणि खूप गोष्टी रिलेट पण कराल.
वाह!
म्हणजे ज्यांच्याकडे मदतनीस म्हणून ज्या बायका काम करतात, म्हणजे आपण म्हणतो आपली मावशी आहेत, काकू आहेत, ज्या कोणी असतील, त्या किती आपल्यासाठी करतात किंवा काय आपल्या आयुष्यात त्यांचं स्थान आहे, हे सगळं ज्या पद्धतीने परेश आणि मधुगंधाने दाखवलंय ना, that's mind blowing. आणि तुला तर माहिती आहे की परेशची फिल्म म्हटल्यावर काय आहे माझा रोल, साधारण किती सीन्स आहेत माझे, हे हा माज वगैरे काही चालत नाही तिकडे.
बरं.
ती परेशची फिल्म, हा हा मी आहे रेडी रेडी, तू बोल बोल कधी करायचं.
हा हा, मला तो पहिल्या फोनचा किस्सा नक्कीच ऐकायचा आहे. How was that? आणि सुप्रियाताई सांगणार म्हणजे ते आपल्याला थेट तसंच्या तसं कळणार आहे.
मला ऍक्च्युली म्हणजे मी आता जीवाची चौका ऑलरेडी केलाय परेश आणि मधुगंधा बरोबर, त्याच्यामुळे मला ती पद्धत माहिती होती.
हा, ती पद्धत माहिती आहे. हा.
मग मला यावेळेला शर्मिष्ठा राऊतचा फोन आला.
हं.
असं झालं, sharmishtha raut काय म्हणजे तिचंच काय, तर मधुगंधाची ती खूप जवळची मैत्रीण आहे म्हणून तिने फोन केला असेल. बरं जेव्हा मला शमाने सांगितलं की नाही मी सुप्रियाताई मी प्रोड्युसर आहे, माझं झालं वाव किती मस्त.
<laughs> त्या रील सारखं झालं का, अरे वा तू प्रोड्युसर आहेस.
हा ते ते खास त्याच्यासाठी केलं होतं.
हा.
आणि त्याचा आनंद एक वेगळा की आपली मैत्रीण, आपल्या जवळची मैत्रीण आहे, खूप मोठी म्हणजे एवढा मोठा सिनेमा प्रोड्यूस करते, सो ही खूप मोठी गोष्ट आहे यार.
मस्त.
आणि ह्याचा आनंद असतो आपला.
नक्कीच, आणि खूप आनंदाची गोष्ट होती.
आणि त्यामुळे माझं हे ॲक्च्युली बघितलं तर हे होम प्रोडक्शनच झालं. म्हणजे परेश, मधुगंधा, हा स्वप्नील सगळेच असेच म्हटल्यावर काय विचारायचं आणि काय नाही.
सगळे जवळचे आहेत.
त्याच्यामुळे मी सिनेमात आहे, बा संपला विषय कट.
मी आहे, मी येते असं झालं का ते?
यस, तुम्ही सांगा मला.
वा. आणि अर्थात मग सेटवर कशी मजा रंगली, काय होतं ते?
खूप मजा, म्हणजे ॲक्च्युली आमचे वर्कशॉप पण झाले ना, ते सुद्धा खूप मजेशीर झाले. त्या वर्कशॉपमुळे ना खूप फरक पडला. म्हणजे आपण असं म्हणतो ना की आर्टिस्टनं डायरेक्ट येतं, हातात स्क्रिप्ट मिळते आणि आपण सिरियल, तर सिरियलला तेवढा वेळ नसतो आपल्याकडे. सो त्या त्या हिशोबाने आपण काम करतो आपण.
बरं, ती वेगळी रेस असते.
पण परेशने व्यवस्थित बाकायदा त्याचं वर्कशॉप घेतलं की हे वाक्य हे असंच म्हणायचं आहे, ह्याचं इथेच करायचं आहे, इथे तुझा लुक गेला पाहिजे, मग मी ते असं करेन. म्हणजे त्याला डिरेक्शनच्या दृष्टीने तो सीन तो किती क्लिअर होता इकडे तो, की ते सगळ्या गोष्टी त्याने आम्हाला वर्कशॉपमध्येच सांगितल्या होत्या. त्यामुळे ते एक मजा असते एक शिकण्याची. मला असं वाटतं शिकण्याची प्रक्रिया थांबली नाही पाहिजे, तरच कलाकार पुढे वा म्हणजे माझं असंच आहे की
खरंच नाही, पण खूप छान कौतुक वाटतं सुप्रियाताई तुमचं की एवढ्या मोठ्या कला कलाकार असून सुद्धा तुम्ही आजही त्या शिकण्याबद्दल बोलता, तेव्हा खरंच एक वेगळं
नाही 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 मला असं वाटतं कलाकार मोठा कधीच होत नाही, कधीच होत नाही. तो शिकत असतो ना तसा तसा तो मोठा होत जातो. आणि मला तर असं वाटतं मी अजून बालवाडीतच आहे, मला अजून खूप शिकायचं आहे. म्हणजे मी नम्रताचं सीन चालू असले की मी मुक्ताची सीन चालू असले की मी आवर्जून येऊन मी बघते की ह्या मुली काय वेगळं करतायत, ह्याच्यात कसं करतायत, का हरकत काय आहे. मला असं वाटतं की छोटी मायरा तिने सुद्धा एखादी गोष्ट केली तर हे किती गोड केली हिने, मस्त वाटतंय की ओके हे पण शिकण्यासारखं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटत नाहीये की मला येतंय आता सगळं. मला हा ॲटिट्यूड मला तर वाटतंय की स्वामी कृपेने बाप जन्मात माझ्याकडे कधी येणार नाही. आणि मी तर म्हणते की स्वामींना तो कधी येऊ पण नाहीये की मला तर माझी शिकण्याची हे थांबली ना तर तिथे संपला माणूस.
नक्कीच.
त्याच्यामुळे ते शिकायला पाहिजे.
आणि मी यालाच वुमन एम्पॉवरमेंट वगैरे आपण मोठे मोठे शब्द वापरतो, पण मला वाटतं हीच वुमन एम्पॉवरमेंट आहे की आपल्या सोबतच्या स्त्रीचाही तेवढाच आदर असावा कामाप्रती सुद्धा. तर अर्थात आणि सुप्रियाताई, मला आज आपण नाच ग घुमाबद्दल बोलतोय, तुम्ही इतक्या छान नटून आलात, त्यामुळे कुठेतरी मला आता तुमच्या आयुष्यात एक डोकावायचं असं आहे की तुमच्या आयुष्यात तुम्हाला मोटिवेट करणारी स्त्री अगदी लहानपणापासून असेल किंवा आत्तापर्यंत अ, कोण होती ज्याबद्दल आत्ता तुम्हाला बोलायचं आहे? मग कोणीही असेल, ती नातेवाईक असेल, मैत्रीण असेल, आई असेल, कोणीही असेल, तसं तुमच्या आयुष्यातली ती स्त्री ज्याबद्दल आज तुम्हाला शेअर करायचं आहे.
अ, खरं सांगायचं ना तर माझ्या आयुष्यात अशा बऱ्याचशा अ, बायका आहेत त्या वेगवेगळ्या टप्प्यामध्ये.
वेगवेगळ्या टप्प्यावर,
म्हणजे अ, मला जन्म दिला ती माझी आई. तिने अ, म्हणजे अ, आता खरं तर सांगायला म्हणजे मला असं वाटत नाहीये की ही गोष्ट अ, सांगितली पाहिजे का सांगायला नको, पण मला असं वाटतं ही गोष्ट आत्ता सांगायला पाहिजे की माझी आईसुद्धा माझी आईसुद्धा लोकांच्या घरची धुणी भांडीच करायची आणि अ, गरोदर बायकांची मॉलिशची कामं जी करायची ती करायची. त्यामुळे माझ्या आईबरोबर मी सुद्धा अठरा घरची भांडी घासायची. त्यामुळे मला असं कुठेच वाटलं नाही. माझ्या molkarin bai नावाची मी सिरियल एक केली होती, तेव्हा जेव्हा मला ती सिरियल आली आणि मी आईला म्हटलं की अगं मी आता सिरियल एक करते नवीन, मग काय आहे? म्हटलं काय नाही molkarin bai. त्यांना कसं कळलं तू काम करत होतीस म्हणून? असं तिने विचारलं. माझं असं झालं की हिच्या का असं डोक्यात आलं असेल की असं का तिने म्हटलं का असं तुला, नाही नाही तसं नाही, म्हणजे तू बघ तुला सांगायचं की नाही. म्हटलं मग ही काही लाजीरवाणी गोष्ट नाही आहे. मला असं वाटतं की मा-, माझ्यासाठी ती अभिमानाची गोष्ट आहे की मी मेहनत करून करत होते आणि माझ्याबरोबर माझी आई त्याच ताकदीने उभी होती.
त्या कष्टातून. तेव्हा तुम्ही किती वर्षाच्या होता?
मी अ, सांगू तुला दहावीत गेले तरी पण मा- माझी ती कामं चालू होती आणि त्यावेळेला सायमल्टेनियसली मी नाटकात सुद्धा कामं करत होते. मग नंतर नंतर असं झालं होतं माझ्या म्हणजे आईचं सुद्धा की अ, नको आता तू करूस, आता ते बरं नाही वाटत तू नाटकात काम करतेस. अगं पण म्हटलं त्या गोष्टी करायला पाहिजेत, गरजेच्या होत्या त्या. आणि तेव्हा तर आम्ही कुर्ल्याला राहायचो आणि सँडहर्स्ट रोडला माझ्या आईची कामं असायची. सो माझी आई तर दिवसभर बिचारी अ, त्याच्यातनं असायची. ती एक जी एनर्जी म्हणजे मेहनत करायची जी हे आहे ना, की मी म्हणते ना तुला शिकण्याचं की हे करायलाच पाहिजे, हे आपण करू शकतो, हे माझ्या आईकडनं आलं आणि ते मला असं वाटतं की ते खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज मी अ, काय म्हणा निर्भीडपणे कॅमेरासमोर सांगू शकते की हो मी ते काम करायची, कारण मला त्याची काही लाज नाही आहे, अजिबात नाही आहे आणि मला तसं काही वाटत पण नाही. पण मी molkarin bai जेव्हा केलं ना तेव्हा मी खूप रिलेट केलं त्या गोष्टी. त्यामुळे आत्ता जेव्हा हा सिनेमा मला जेव्हा शमा आणि मधुगंधा म्हणाली की आपल्याला अ, bai आणि अ, त्याच्यावर करायचं आहे, तर माझं असं नाही शपथ, मी परत मला ना मी थोडीशी त्या ना ह्याच्यात गेले बॅकला, की त्यावेळेला मला अ, आठवते आम्हाला, मला एका घरच्या अ, भांडी घासायचे मला तेव्हा शंभर रुपये मिळायचे, शंभर रुपये तेव्हा मिळायचे. मग तेव्हा मी आईला म्हटलं मला ना तेव्हा शाळा सोडून काहीतरी वेगळं करायचं होतं, पण ते असतं ना तेव्हा जरा जरा फिरायला बाहेर गेलो, जरा काहीतरी करायला गेलो तर काहीतरी हां.
ते वय तसं असतं.
मग मी आईला म्हटलं मी तुला सत्तर रुपये देणार, तीस रुपये मी ठेवणार. मग तेव्हा आई म्हणाली हां ठीक आहे ठीक आहे. मग तेव्हा अ, मी एका dance क्लासमध्ये जॉईन झाले. कशासाठी? तर हे फिरायला मिळावं म्हणून, dance करणं हा त्याच्यातला. पण मला तेव्हा वा-, वाटलं नव्हतं की त्या तालासुरांचा मला उपयोग इकडे होईल आणि आज मला त्या नाच घुमासाठी त्याचा उपयोग झाला.
वा, आणि तुम्ही कलेच्या क्षेत्रात नक्कीच, आणि कलाक्षेत्रात तसे नकळत येत गेला.
म्हणजे हां मग खरंच तेव्हा काही डोक्यात नव्हतं. आणि बेसिक म्हणजे मला काही असं फार म्हणतात तुम्ही काही मी शास्त्रोक्त पद्धतीने काही कुठलं dance नाही, पण मला छान गणपती dance, छान मजा dance असा करता येतो.
हां, तुमचे dance छान आम्ही पाहिलेले आहेत अगदी स्टेजवर सुद्धा.
हां, त्याचं तेवढंसं मला आहे, ज्ञान आहे आणि त्याचा उपयोग इथे झाला.
नक्कीच.
त्यामुळे
पण म्हणजे कुठेतरी ती कलाक्षेत्रातली सुरुवात ही त्या dance नकळत झाली असं ते होतं.
नकळत नकळत झाली झाली झाली. पण ती थोडीशी तशी पण होती की तिला जरा म्हणजे मुलगी आहे तर लग्न, चूल-मूल ह्या कॅटेगरीमधली होती. पण माझं माझे वडील तसे नव्हते. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की तू काहीतरी वेगळं कर की जेणेकरून तुला आनंद पण मिळेल आणि आम्हाला असं काय नऊ ते पाच नोकरी सगळेच करतात, म्हणजे त्या ह्याच्यात कॅटेगरीमध्ये नको जाऊस, तू काहीतरी वेगळं कर. आणि मला असं वाटलं की आज मला असं झालंय की आज ते सगळं बघायला ते दोघंही नाही. सो ती ती जी पॉवर आहे, ती जी एनर्जी आहे, ती सगळी तिकडून आली.
नक्कीच. पण म्हणजे ती अ, नाच गं घुमाच्या निमित्ताने आपण जी ती एक आपली स्त्री आपल्या आयुष्यातली जी नेहमीच मोटिवेट करत राहिली ती तुमची आई तुम्ही मानता.
नक्कीच, नक्कीच. आणि खूप मैत्रिणी आहेत, खूप साऱ्या मैत्रिणी आहेत ज्या ह्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर ज्या झाल्या आहेत किंवा यायच्या आधी ज्या झाल्या आहेत, अशा बऱ्याचशा मैत्रिणी आहेत आणि त्या आत्तापर्यंत तीस तीस पस्तीस वर्ष जुन्या मैत्रिणी आहेत त्या आज तक आहेत. म्हणजे माझं ना ते मला आवडतं, मला ती माणसं धरून ठेवायला आवडतात.
नक्कीच.
म्हणजे कुलवधू सिरियल
मग तुम्ही आहातच जगन्मित्र.
म्हणजे मला असं वाटत नाहीये माझा कोणी शत्रू असेल, अगदीच कोणी म्हणजे माझ्या वाट्यालाच गेलं तर मग मी थ्रू बघते, मग मला मला ते नको, मग ती मी त्यांच्या वाट्यालाच जात नाही की नकोच ती लोकं. पण अशी कोणी खूप नाही आहेत, अशी म्हणजे आपण म्हणतो ना अशी अशी मोजण्या इतकं असतील, पण मला आवडत नाही.
म्हणजे हां.
म्हणजे मला राडे बिडे करणं वगैरे आवडतं.
<chuckles>
म्हणजे काय, दुसऱ्यासाठी जेव्हा कोणाला एखाद्या मदतीला जायचं असेल तर मी बिनधास्त राडे करेन, मग त्याच्यातून त्याला बाहेर काढायचं, काय करायचं ते सगळं करायचं, उगाच नाही घुसायचं, उगाच नाही, आपण नुसतं काम करूया छानपैकी.
हं. <laughs> वाह! मज्जा करायची.
हा, आणि आपल्या आवडीचं काम मिळतं.
कितीच येस. आणि आता मला नक्कीच त्या गाण्याबद्दल सांगा, कारण त्याच्या आता रील्स जोरदार एक-एक यायला लागलेल्या आहेत भन्नाट.
म्हणजे खरं सांगू तुला, आम्हाला खरंच कल्पना नव्हती की ती रील एवढी एवढी बापरे, म्हणजे बघा सतत ते रील्स काही ना काहीतरी आणि लोकांनी आता ते
प्लीज त्या गाण्याविषयी. हां. एवढं गाणं चालेल ते. आणि आणि मुक्ताचा dance हे एक सरप्राईज होतं.
काय दोघी नाचल्यात.
<chuckles>
आणि तुला सांगू त्या गाण्याच्या जेव्हा मी शूटिंग केलं दोघांचे पण गुडघे गेले होते.
ते
म्हणजे नम्रता आणि मुक्ता दोघांचे पण गुडघे गेले होते लिटरली. आणि त्या काय एनर्जी, हॅट्स ऑफ आहे त्यांना, हॅट्स ऑफ खरंच त्यांना.
आणि ते पूर्ण एनर्जेटिक स्टेप्स आहेत त्या या. वाह! नक्कीच म्हणजे ते गाण्याचं शूटिंग हा एक त्यातला एक वेगळी गोष्टही आज कळली, की बापरे! ती मेहनत तिकडेही वेगळी होती.
दोन दिवस दोन दिवस आम्ही सकाळी सात ते रात्री दहा जे काय आम्ही दोन दिवस, म्हणजे आम्हाला थोडंसं तरी रिलॅक्स होतं खरं सांगायचं तर, त्या मानाने आम्हाला तेवढं नाचायचं नव्हतं, पण त्या पोरींनी जे काय केलंय हॅट्स ऑफ आहे बाबा त्यांना, हॅट्स ऑफ खरंच.
पण या दोघींना वाह! वॉव! आणि आता आता या वर्षी अजून काय सरप्राइजेस देणार आहात? काय सांगणार आहात? काय नाही सांगणार आहात? <chuckles>
नाही नाही सांगण्याचं हे बघ, मेरी खुली किताब आहे, जो भी है.
हां.
मला जे सांगायचं असतं ते मी सरळ सांगते, जे लपवायचं असतं ते बाप जन्मात कोणाला कळणार नाही.
हां. <laughs> ये ये सुप्रिया ताई ये.
त्यामुळे आता हा सिनेमा एक आलाय आणि अ, नवीन सिरियल सुरू झाली आहे, sadhi manse star प्रवाहावर, त्याच्यामुळे ती जोरदार चालू आहे.
हो. हो, तिथं जोरदार चालू आहे.
त्याच्यात नेगेटिव्ह.
नक्की त्याविषयी आता त्या सेटवर कधी यायला जमेल तेव्हा बघूच, पण त्याबद्दल नक्कीच सांगा, कारण नवीन सिरियल या एकदम छान आल्या, तर तिकडचा अनुभव थोडासा सांगा ना.
येस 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 हो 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 हो. तिकडे फुल निगेटिव्ह रोल आहे आणि जो मला खूप आवडतो करायला, म्हणजे माझ्या स्वभावाच्या खूप अपोजिट खरं तर रोल आहे, म्हणजे लोकांना त्रास देणार, पण मजा येते.
हं. हं. <chuckles> पण निगेटिव्ह रोल करायला मजा येते.
म्हणजे मला असं वाटतं की आता मी ठिपक्यांची रांगोळी केली, सातशे एपिसोड आम्ही केले, ती माई एक होती जी प- पदर खांद्यावरचा हा ढळायचा नाही आणि ही जी आहे ती सतत बोलत असते.
हां. <chuckles> हं.
तर मला असं वाटतं कलाकार म्हणून इथून आपण जे आपण असतो ना की मी अशी आहे, हा, सो आपल्याला एक मजा येते करायला आणि आव्हानं पेलून काम करायला तर कलाकाराला आवडतंच, त्याच्यामुळे मला तर खूप आवडतं ते काम करायला.
एक पूर्ण वेगळं पात्र समोर आलं. आणि हे दोघं पण मस्त आहेतच, शिवानी आणि हे, त्यामुळे मजा येते.
हो, खूप खूप मजा.
त्याचे प्रोमोही सध्या खूप जोरदार चालू आहे.
जोरदार जोरदार चालू. आणि आजच आमचा पहिला टी आर पी आलाय जो फोर पॉईंट थ्री आहे ओपनिंग, त्याच्यामुळे त्याचा एक आनंद वेगळा आहे आणि हा एक आनंद वेगळा आहे.
हां. वॉव! सुपर्ब. <laughs> असं त्यामुळे इथे एक वेगळं आनंदाचं वातावरण आहे, याचं कारण मला आत्ता कळलं. क्या बात आहे सुप्रियाताई, खरंच नेहमीच छान वाटतं तुमच्याकडनं, आम्हाला खूप एनर्जी मिळत असते नेहमीच. अशाच मस्त हसत राहा आणि अ, नाच गं घुमा, त्यामुळे हे वर्ष आपलं रॉकिंगच असणार आहे खरं.
हो, म्हणजे यावेळेला आता आपण पालुपद बदलूया, म्हणजे आपण असं म्हणूया की असेच हसत राहा आणि असेच नाचत राहा, नाच ग घुमा.
हां. हां. नाचत राहा. नाच ग घुमा. Thank you so much ताई, keep rocking.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you.